नमस्कार. आज एकादश असल्यामुळे आम्ही ठरवलं की खुलताबादला जाऊन थोडेसे केळं वाटायचे, मीन्स पाचशे केळं वाटण्याचा संकल्प घेतला. रोहितला घेतलं त्याच्या घरून, मग लगेचच पोहोचलो इकडं रांजणगावला. मग अमोलला घेतलं, तिथून घाटात पोहोचलो. घाटात पोहोचून थोडेफार ह्या वानरांना केळं दिलेत, जे की इथून अं, खूप सारे लोक यांना खायला देत असतात. तुम्ही पण देत जावा कधी. नंतर ना मेवाडला पोहोचलो गल्ली बोरगावच्या. तिथं आम्ही चहाचा आस्वाद घेतला, गोल्डन टीचा. रोहित, मी आणि तेजस आणि अमोल, आम्ही चौघांनी. आज तेजसचा हे होता, उपवास होता, म्हणून त्याने शिंगाडाचा तो काय येतो, शिंगाडा पेढा येतो तिथं, तो पण घेतला. त्यानंतर ना लगेचच खुलताबादला पोहोचलो. खुलताबादला अफलातून गर्दी बघितली. मग अमोलनी आणि रोहितनी मशागत करून हे केळांचे बॉ केळांचा जो कॅरेट आहे ह्यो मंदिराच्या परिसरात पोहोचला. मी आणि आम्ही सगळ्यांनी हे पाचशे केळं क्षणार्धात वाटून मोकळं झालो. कळालं पण नाही, इतकी पब्लिक होती की पाचशे केळं कधी संपलेत. मग लगेचच आम्ही न- मंदिराच्या लाईनीत लागलो दर्शनाच्या. आता तुम्ही ही गर्दी बघाच एकदा. नंतर ना काय, दर्शनाच्या लाईनीत लागलो, मंदिरात पोहोचलो. बजरंगबलींकडनं फक्त सद्बुद्धी मागण्याचं मी काम करत आलोय आजच्या दहा पंधरा वर्षापासून, जसं कळतंय तसं. मग नतमस्तक झालो बजरंगबलींकडे, लगेचच शनी महाराजांकडे नतमस्तक झालो. आवर्जून सांगतो, ही लोक कुठे पण दिसली थोडे तरी पैसे देत राहा. नंतर न पोहोचलो टोलवरती अतनूरच्या. मित्र भेटला माझा जुना मित्र आहे लहानपणाचा, विजू. नंतर ना आम्ही सगळ्यांनी चहा घेतला इथं. अचानकच आम्हाला देवा दिसला. देवा पण खुलताबादला जात होता, हा इलेक्ट्रिशियन आहे. नंतर ना उरलेली केळं ती आम्ही परत घाटामध्ये ते वानर वानरांना वाटली आणि घरच्या मार्गे निघालो. खूप पाऊस आलेला त्या दिवशी. असाच ब्लॉगसाठी फॉलो करा. भेटू नंतर ना. जय शिवराय.